नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुलांच्या लहान भुकेसाठी कुरकुरीत अशी मसाला पुरी. नाही आपण इथे मैदा वापरणार आहोत, नाही गव्हाचं पीठ, तरीसुद्धा ही मसाला पुरी कुरकुरीत तर होईलच, पण जवळपास 8 ते 10 दिवस आरामात राहते. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी एवढा बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही एकदा मिक्सरला फिरवून घ्या. आता हा रवा आपण एक मोठ्या भांड्यात घालून घेऊयात आणि कणकेसारखाच आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. त्याआधी यात घालूया काही मसाले. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा चाट मसाला आणि सोबतच चवीनुसार मीठ घालून घेऊयात. हवं तर तुम्ही इथे काळं मीठही वापरू शकता. पाव चमचा एवढं काळं मीठ घाला. आता हे सर्व मसाले मस्त रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि आता बाजूच्या बर्नरवर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. यात गरम पाणीच घालायचं. तर गरम पाणी घालताना सुरुवातीला असं थोडंसं गरम पाणी घालायचं आणि मग मिक्स करायचं आणि पुन्हा असं थोडं थोडं गरम पाणी घालून कणकेसारखा हा रवा भिजवून घ्यायचा. आपल्याला हे थोडंसं पातळसर करायचं आहे, म्हणजे रवा आहे, रवा भिजल्यावर थोडा घट्टसर होतो, म्हणून असा थोडासा हे पहा असा पातळसरच ठेवायचा आहे. आता यात घालून घेऊया कडकडीत तेलाचं मोहन. इथे 3 चमचे तेल मी फोडणी पात्रात गरम करून घेतले आहे, हे पहा. आणि 2 ते 3 चमचे कडकडीत तेलाचं मोहन आपण यात घालूया. थोडं थोडं करून तेलसुद्धा आपल्याला यात घालायचं आहे. तर हे पहा, असं 2 वेळा थोडं थोडं करून कडकडीत तेलाचं मोहन यात घालायचं आणि आता हे चमच्याच्या मदतीनेच आपण हे तेल सर्वकडे मिक्स करून घेऊयात. रव्याला चांगलं तेल लागलं पाहिजे म्हणून असं थोडंसं प्रेस करून हे तेल यात मिक्स करून घ्यायचं, हे पहा. आणि सर्व तेल यात मिक्स झाल्यावर यावर एक झाकण ठेवून आपण एक अर्धा तास हा रवा भिजू देऊयात. एक 30 ते 35 मिनिटं रवा चांगला भिजू द्यायचा आहे. आता एक अर्ध्या तासानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असा हा गोळा आपला घट्टसर झाला आहे. आता पोळपाटावर घेऊन थोडंसं अजून एकदा तिंबून घेऊयात आणि याचे आता असे हे 2 भाग करून घेऊयात. जेवढी पोळी लाटायची तेवढी 2 ते 3 भाग करून घेऊ शकता. तर आता हे पहा, एकदम चपातीसारखंच आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. अजिबात आपल्याला इथे पीठ किंवा तेल लावायची गरज नाही पडत, आपोआपच पोळी पलटल्या जाते. तर एकदम चपातीसारखं पोळीसारखंच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर एवढ्या जाडीची मी इथे ही चपाती लाटून घेतली. जास्त बारीकही आपल्याला लाटायची नाहीये किंवा जास्त जाडसर सुद्धा नाही. आता एका वाटीच्या मदतीने आपण ह्या पुऱ्या कट करून घेऊयात. पुरी जेवढी लहान मोठी हवी तेवढ्या साईजच्या वाटीने ह्या पुऱ्या कट करून घेऊ शकता. मी इथे लहान वाटी घेतली आहे. तर हे पहा, वाटी ठेवायची आणि थोडंसं असं प्रेस करायचं आणि मस्त अशा ह्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. आता सर्व पुऱ्या अशा मी इथे कट करून घेतल्या. एका चपातीमध्ये माझ्या 5 पुऱ्या झाल्या आहेत. याच पद्धतीने दुसरीही चपाती लाटून अशा पुऱ्या आपण कट करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त अशा पुऱ्या कट झाल्या आहेत. आता गॅसवर कढाई ठेवून तेल गरम करून घेतले. तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये, मध्यम आचेवर मध्यम तेल गरम झालं की मग पुरी सोडायची आहे. तर पाहू शकता मस्त अशी टम्म पुरी फुगते. जास्त आपल्याला मंद आच करायची नाहीये किंवा जास्त मोठ्या आचेवर सुद्धा पुऱ्या तळायच्या नाहीयेत. मोठ्या आचेवर पुऱ्या तळल्या तर त्या लालसर तर होतील, पण आतमध्ये त्या अशा मऊसर होतील, कुरकुरीत नाही होणार. आणि जर लो आच केला तर एकदमच तेल पितील आणि वातट होतील, म्हणून मध्यम आचेवर या पुऱ्या आपल्याला अशा तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपण 2 पुऱ्या टाकल्या होत्या, तर त्यासुद्धा अशा लालसर झाल्या आहेत. उलटपालट करून आधी त्या 2 पुऱ्या काढून घ्यायच्या, नंतर आपण एक पुरी टाकली होती ती सुद्धा अशी पलटवून घ्यायची आणि कुरकुरीत होईपर्यंत ह्या पुऱ्या तळायच्या. गॅस अजिबात मोठ्या आचेवर करायचा नाहीये, तर मध्यम ते मंद आचेवरच मस्त लाल झाल्या पुऱ्या की काढून घेऊयात. तर हे पहा, टम्म अशा पुऱ्या फुगल्या आहेत. आता तेल निथळून काढून घेऊयात आणि जी नंतर टाकली होती पुरी ती सुद्धा तळून काढून घेतली. याच पद्धतीने आपण पुऱ्या अशा एक एक सोडून तळून घेऊयात. पुरी सोडताना सुरुवातीला अशी एकच सोडायची, ती वरती आली का मग नंतर दुसरी. 2 ते 3 पुरींपेक्षा जास्त पुऱ्या सोडू नका. तर हे पहा, मस्त अशा टम्म या पुऱ्या फुगतायत. याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊयात. तर इथे मी सर्व पुऱ्या अशा या काढून घेतल्यात. तुम्ही पाहू शकता मस्त अशा टम्म पुऱ्या फुगल्या आहेत. सर्वच पुऱ्या इथे फुगलेल्या आहेत. हे पहा, आणि मस्त अशा कुरकुरीत देखील झाल्या आहेत.
या पुऱ्या खायलाही फार मस्त लागतात. चाट मसाल्यामुळे याला फार स्वाद येतो. तुमच्याकडे जर काळं मीठ असेल तर अजून नक्की वापरा, अजूनच मस्त स्वाद येतो. आणि यासोबत आंबट गोड चिंचगुळाची चटणी सोबत छान लागतात. आता एक पुरी तुम्हाला अशी तोडून दाखवते. तर हे पहा, कुरकुरीत अशी पुरी झाली आहे. पाणीपुरीसारख्याच मस्त टम्म आणि कुरकुरीत या पुऱ्या होतात. आपण ह्या आंबट गोड चटणीसोबत फार छान लागतात. कुठलीही पुरी तोडली तरी मस्त कुरकुरीत झाली आहे. तर हे पहा, किंवा हिरवी चटणीसोबतही तुम्ही खाऊ शकता आणि मस्त अशा या कुरकुरीत पुऱ्या होतात. मुलांना लहान भुकेसाठीही आणि मोठ्यांना स्नॅक्स म्हणूनही चहासोबत फार मस्त अशा होतात. आणि प्रवासात सुद्धा आपण हवाबंद बरणीत घेऊन जाऊ शकतो. एक 10 ते 15 दिवस या पुऱ्या अशाच राहतात. अशा बरणीत भरून ठेवल्या तर 15 दिवसही टिकून राहतात आणि कुरकुरीतसुद्धा राहतात. लहान मोठे आणि प्रवासात सुद्धा आवडीने खातील. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.